आज भारतीय जनता पार्टीनं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो विश्वास दाखवला आणि आम्हाला अर्ज भरायला सांगितले, उद्या त्या अर्जाचं काय होईल काय नाही हे कुणालाच माहीत नाही, परंतु जो विश्वास आज आम्हाला दाखवला आणि आम्हाला अर्ज भरायला सांगितले हे सुद्धा आमच्यासाठी फार महत्त्वाचा विषय आहे आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी ही कशा पद्धतीनं काम करते, कशा पद्धतीनं देश पुढे घेऊन चालला हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अशा भारतीय जनता पार्टीत आणि जगात एक नंबरला असणाऱ्या लोकसंख्येचा भारतीय जनता पार्टीचा जो विषय आहे त्या अशा भारतीय जनता पार्टीच्या पक्षात आम्हाला पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरण्याचा चान्स मिळतो हे आमच्या सर्वांसाठीच भाग्याचा विषय आहे. आज नरेंद्र मोदी असतील केंद्रात किंवा राज्यात आपले देवेंद्र फडणवीस असतील आणि तालुक्यात गोपीचंद शेठ किंवा बापूसाहेब यांच्या माध्यमातून जे काय ताकद निर्माण झालेली आहे ह्या ताकदीचा निश्चितच तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी होईल. आपल्याला सर्वांनाच माहित आहे आपल्या तालुक्यातल्या सर्वच लोकांना की आपला आटपाडी तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता आणि हा दुष्काळी तालुक्याचं कलंक पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर ते फक्त भारतीय जनता पार्टीने केलं असेल. त्या पिरियडमध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षात ह्या आपल्या भागाचा नेतृत्व समजा अनिल बाबर साहेबांनी केलं असेल, त्यानंतर सदाभाऊंनी केलं असेल, त्यानंतर आपल्या सुहास भैयांनी केलं असेल किंवा कोणीही आमदार जरी असला तर खऱ्या अर्थानं पाणी जे आलेलं आहे त्या ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा सरकार ज्या वेळेला सत्तेत आहे त्याच वेळेला आपल्या टेंभू योजनेचं काम झालेलं आहे. नाहीतर मधी मधल्या पिरियडमध्ये एकही काम अगदी इकडचा दगड तिकडं टाकण्याचं सुद्धा काम ह्या वेळेला झालेलं नव्हतं. ज्या ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व ह्या महाराष्ट्राने केलं त्या त्याच वेळेला भारतीय आपल्या भागात पाणी आलेलं आहे. आज जे काय आपल्या भागात नंदनवन दिसतंय हे केवळ म्हणजे केवळ फक्त भारतीय जनता पार्टीचं श्रेय आहे. आणि आज ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला आपल्या भागात कारखाना चालू होता त्यावेळेला आपल्या भागात पा ऊस नव्हता आणि आता सगळ्याकडे सगळ्या बाजूनं पाणी झालेलं आहे आणि आता आपला कारखाना बंद आहे. तर आपल्या सगळ्यांचं स्वप्न हे राहिलं गेलं पाहिजे की आपला हा आपल्या भागातला आपला कारखाना हा चालू झाला पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं तिथं न्याय मिळाला पाहिजे. आज पाणी आलेलं आहे, पाणी आल्यामुळं डाळिंबाची शेती ही नामशेष होत चाललेली आहे आणि ह्याचा फायदा आता शेतकऱ्यांना गरज आहे की ऊस लावण्याची, आणि ऊस लावला तर हक्काचा कारखाना पाहिजे आणि हक्का हक्काचा कारखाना पाहिजे असेल तर आपला माणगंगा सहकारी साखर कारखाना हा चालू राहिला पाहिजे. ही आज जी काही युती झालेली आहे ह्या युतीच्या माध्यमातून मला एकच सांगायचा संदेश द्यायचा आहे की ही बापूसाहेबांची गोपीचंद शेठची जी युती झालेली आहे ही युती गेली भले इथून पुढच्या कालावधीत एक दहा पंधरा वर्ष असंच एका एकाच्या हाताला हात घालून काम करणं गरजेचं आहे आणि हेच जर झालं तर ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याची हिंमत ह्या दोघांमध्ये दिसून येईल आणि त्याचीच ताकद आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मिळेल आणि ह्या जनतेला मिळेल आणि तालुक्यात सर्व सर्वांगीण विकास आपल्याला बघायला मिळेल. तेवढ्या ताकदीचा आपला पक्ष आहे, तेवढ्या ताकदीचे आपल्याला दूरदृष्टी देणारे आपले गोपीचंद शेठ असतील, ब्रह्मा शेठ असतील, बापूसाहेब असतील, हे दूरदृष्टी देणारे नेते आपल्याला आहेत. त्याबद्दल आपल्याला ह्या आजच्या या नगरपंचायतीच्या माध्यमातून किंवा ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मी जनतेला एकच आव्हान करू इच्छितो की कोण उमेदवार आहे हे न बघता आपल्याला कळम कमळ हे एकच चिन्ह उमेदवार असं समजून आपण मतदान करावं आणि बापूसाहेबांचे, गोपीचंद पडळकर साहेबांचे, ब्रह्मशेठचे आणि केंद्र राज्यात आपल्या देवेंद्र भाऊंचे आणि देशात नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करावे आणि ते केल्यास आपल्याला काहीही तालुक्याला कमी पडणार नाही, पूर्ण सर्वांगीण आपल्या तालुक्याचा विकास होईल अशी मला स्वतःला ही ही वाटते, म्हणजे माझी स्वतः खात्री आहे आणि जनता सुद्धा त्याच पद्धतीनं काम करेल ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे.